नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर talathi bharti 2025 तसेच येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती याच्यामध्ये डॉक्युमेंटेशनमध्ये तुम्ही कोणता फॉर्म भरायचा आहे याबद्दल आपण डिटेल बघणार आहे. खूप जणांना कन्फ्युजन होतं की नक्की SEBCत भरायचं आहे, EWSमध्ये भरायचं आहे की OBCमध्ये, तर याबद्दल आपण डिटेल बघूया. आणि तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीशी संपर्क साधू शकता. तर ह्या आपल्या तलाठीच्या बॅचेस आहेत इन्फिनिटीच्या, तर ज्या तुम्हाला ऑनलाईन आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत आणि यासाठी तुम्हाला 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. तलाठीमध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश तसेच सामान्य ज्ञान, मराठी, मॅथ्स आणि रिझनिंगचा जो गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे याबद्दल तुम्हाला सर्व डिटेल्स रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार जो प्रिव्हियस इयर्सचा जो पॅटर्न आहे, त्यानंतर जो आता अपडेटेड ट्रेंड वाईज जो पॅटर्न चेंज होत आहे त्याबद्दलसुद्धा आपण यामध्ये लेक्चर्समध्ये इथे घेणार आहोत. त्यानंतर जे तुमच्या नोट्स असणार आहेत त्या PDF स्वरूपामध्ये असणार आहेत आणि तुम्हाला हा ॲक्सेस सगळ्यात इम्पॉर्टंट अनलिमिटेड वॉच टाईमसाठी असणार आहे. अनलिमिटेड वॉच टाईममुळे काय होणार आहे की तुमची एखादी रिव्हिजन एक कंप्लीट झाले व्हिडिओ लेक्चर्स बघून की तुम्ही सेकंड रिव्हिजन करू शकता. असे मल्टिपल रिव्हिजन्स तुम्ही फास्ट व्हिडिओज बघूनसुद्धा रिव्हिजन करू शकता आणि तुम्हाला टेस्टसुद्धा प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही 9226018181 या नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि काही क्वेरी असेल तर याबद्दल आपण जाणून घेऊ शकता. आणि यासाठी तुम्हाला जी फीज असणार आहे ती 999 रुपये असणार आहे. तर आपण बघूया की जे तलाठीचे जे फॉर्म्स आहेत त्याबद्दल जो की नक्की GR काय सांगतोय किंवा नक्की आपण कशामध्ये फॉर्म भरायचा, की हैदराबाद गॅझेटचा जो GR आहे जे मराठा आरक्षणामध्ये आता चालू आहे आपला, तर त्याच्यामध्ये की कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी झाली नाही आहे, पण आता ॲडव्हर्टाइजमेंट येत आहेत. सपोज जर येणारी आता तलाठीची जर आली किंवा ज्या आत्ता पण रिसेंटमध्ये सरळ सेवेच्या महानगरपालिकेच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहेत, तर आपण फॉर्म नक्की कशामध्ये भरायचा आणि फॉर्म कोणता ठेवायचा आहे याबद्दल आपण बघूया. <coughs> तर काही विद्यार्थ्यांचं असं होत आहे की त्यांनी फॉर्म्स EWSमध्ये भरले होते, ठीक आहे. तर या सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय म्हणजे SEBC आरक्षण मिळण्याआधी सर्व विद्यार्थ्यांचे जे फॉर्म्स होते ते कशामध्ये होते, EWSमध्ये होते, राईट. मग EWS नंतर काय झालं की SEBC reservation आलं जे 10% आहे, मग आपण फॉर्म्स SEBCमध्ये कन्वर्ट केलेले आहेत. त्यानंतर मग परत आता काय चालू आहे की मराठा आणि कुणबी मराठा ही एकच नोंद आहे, त्यानुसार त्यांना OBCमध्ये रिझर्वेशन मिळणं गरजेचं आहे. परंतु हा जो गॅझेट आहे, जो GR आहे, त्याच्यामध्ये काय झालं की तुम्हाला ज्यांना नोंद मिळते कुणबी मराठाची त्यांनी OBCमध्ये प्रमाणपत्र जर काढलं असेल तर येस तुमचं ते प्रमाणपत्र व्हेरीफाईड आहे. <coughs> परंतु त्या व्यतिरिक्त जर तुमचे फॉर्म्स असतील परंतु जर त्या व्यतिरिक्त जर तुमचं EWSमध्ये असेल, सपोज म्हणजे तुम्ही SEBC प्रमाणपत्र काढलं आहे परंतु तुम्ही EWSचं सुद्धा रिझर्वेशन घेत आहात, तर ते तुमचं व्हेरीफाईड होणार नाही आहे, ते तुमचे फॉर्म्स रिजेक्ट होणार आहेत. खूप जणांचं असं होत आहे की आफ्टर सिलेक्शन म्हणजे SEBC प्रमाणपत्र असताना सुद्धा EWS प्रमाणपत्र काढून त्यामध्ये फॉर्म्स भरलेले आहेत, तर असे फॉर्म्स रिजेक्ट होत आहेत आणि तुम्हाला पुढे जॉईनिंगला प्रॉब्लेम येत आहे. तर मग याच्याबद्दल पण आपण इथे डिटेल बघूया. तर ह्या आधीचा जो GR आहे 27 फेब्रुवारी 2024चा हा GR आहे. यामध्ये आपण बघूया की GR आपल्याला काय सांगतोय. तर या GRमध्ये त्यांनी इथे एक मुद्दा नमूद केलेला आहे की हे बघा, <coughs> कलम 5(1) नुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 10% आरक्षण देण्यात आले आहे. ठीक आहे, हे कोणासाठी आहे? सरळ सेवा भरतीच्या पदा संदर्भात. मग यामध्ये 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. मग त्या अनुषंगाने तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म SEBCचा त्यामध्येच ठेवायचा. इथे दिलाय 15(4), 15(5), 16(4 व 46 नुसार तुम्हाला SEBC reservation मिळालं आहे. या वर्गात मराठा समाजाचा समावेश करण्यात आला आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांच्याकडे मराठा समाजाचं आरक्षण आहे ते SEBCमध्ये आहेत आणि ज्यांच्याकडे कुणबी मराठा आहे ते OBCमध्ये आहे. तर मग इथे काय आहे की कलम 5(1) नुसार बघा, तर इथे काय आहे, 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. मग आता कशावरून क्लॅरिफाय केलं की तुम्ही EWS परत काढू नये, इथे सुद्धा त्यांनी मेन्शन केलंय की हे बघा इथे, तसेच संदर्भातील क्रमांक 4, येस ओके ओके, इथे बघा, तसेच संदर्भातील क्रमांक 4 येथील शासन निर्णय व संदर्भातील क्रमांक 5 येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. EWS प्रवर्गातील आरक्षणाची गणना करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्यानुसार कार्यपद्धतीचा त्यांनी अवलंब करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे अजून एक पॉइंट आहे की त्यांची हे बघा इथे कलम 3 नुसार सुद्धा जे SEBC आहेत त्यांनी नियुक्त झालेल्या सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गातील संबंधित वर्गाच्या आरक्षित पदावर गणना करण्यात येऊ नये. म्हणजे त्यांची जे SEBC आहे त्यांनी SEBCच फॉर्म भरायचा आहे, त्यांनी EWSमध्ये जायचं नाही आहे. जरी EWSचा आता खूप जणांचा असं समज होतं की EWSचा कट ऑफ हा कमी लागतो, तर आपण आपला फॉर्म EWSमध्ये कन्वर्ट करूया SEBC आणि OBC व्यतिरिक्त, तर हा जो प्रॉब्लेम आहे तो होत आहे. आफ्टर सिलेक्शनसुद्धा लोकांना जॉईनिंग मिळत नाही आहे, त्यामुळे कृपया करून असं फॉर्म करू नका की परत कन्वर्ट होतोय. जर कुणबी मराठा तुम्हाला नोंद मिळते जस्ट वेल अँड गुड, मग तुम्हाला OBCमध्ये परत कन्वर्ट करता येईल. परंतु जर असं असेल तर EWSमध्ये कन्वर्ट करणं किंवा SEBCतून पुन्हा OBCमध्ये जोपर्यंत नोंद एक्झॅक्ट मिळत नाही आहे फॉर्म कन्वर्ट करणं तुमच्यासाठी ते व्हेरिफिकेशनला तुम्हाला पुन्हा प्रॉब्लेम येईल. ठीक आहे, इथे सुद्धा दिलेलं आहे की आरक्षित पदावर त्यांची गणना करण्यात येऊ नये. त्याच्यानंतर आपण परिशिष्ट ब बघूया काय आहे. इथे परिशिष्ट अ मध्ये कोणते कोणते पद होते त्या GR बद्दल ते सर्व दिलेलं होतं. ठीक आहे, तर इथे हे बघा आता SEBCचं 10% रिझर्वेशन आहे, आर्थिक दुर्बल घटक 10% आहे. ठीक आहे, आता परिशिष्ट ब मध्ये हा जो मुद्दा आहे तो आपण बघणार आहोत की यामध्ये नमूद आरक्षणाच्या तरतुदी दिलेल्या आहेत की येस. आता ह्यांनी त्यानुसार रिक्त पदांची संख्या सांगितली आहे की कोणत्या पदानुसार कोणत्या पदाचे, जसं 10-10% रिझर्वेशन आहे तर परिशिष्ट ब मध्ये रिक्त पदांची संख्यांबद्दल त्यांनी 2024 जो GR होता रिसेंटमधला त्याबद्दल त्यांनी इथे सांगितलं. त्यानंतर आता जो परत अपडेटेड GR येईल 2025साठी की त्यामध्ये OBC आणि SEBCसाठी नवीन GR येईल, पण जोपर्यंत GR येत नाही आहे तोपर्यंत जे EWSमध्ये आहेत त्यांनी EWSमध्येच फॉर्म ठेवायचा आहे आणि जेवढे पण मराठा समाजातले SEBCमध्ये ज्यांचे फॉर्म्स आहेत त्यांनी SEBCमध्येच फॉर्म ठेवायचा आहे आणि ज्यांना कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळत आहे त्यांनीच ते OBCमध्ये कन्वर्ट करायचं आहे, कारण की डॉक्युमेंटेशनला कोणालाही प्रॉब्लेम होऊ नये याबद्दल ही इन्फॉर्मेटिव्ह अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.